शिरसाड या गावाच्या शेतशिवारामध्ये बकऱ्यांसाठी चारा शोधण्यासाठी गेलेल्या 45 वर्षीय इसमाचा विहिरीत पाय घसरून पडल्याने मृत्यू झाला. ही घटना 11 february रोजी सायंकाळी निदर्शनास आली. तातडीने त्याला विहिरीतून काढून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. या ठिकाणी डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर मयत या 45 वर्षीय इस्मावर बुधवार दिनांक 12 february रोजी sakali 10:30 वाजता शिरसाड या गावात अंत्यसंस्कार करण्यात आले आहे. शिरसाड या गावाच्या शेतशिवारामध्ये गोपाल पूनमचंद धोबी वय 45 राहणार शिरसाड हा बकऱ्यांसाठी चारा शोधत होता. चारा शोधत असताना तो शिरसाड शिवारातील सुधाकर रामकृष्ण चित्रे यांच्या शेतविहिरीजवळ गेला. तेथे चारा काढत असताना अचानक त्याचा पाय घसरला आणि तो विहिरीत कोसळला. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर तातडीने त्याला विहिरीतून काढून yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये आणण्यात आले. yawal ग्रामीण रुग्णालयात डॉक्टरांनी तपासणी करून त्याला मृत घोषित केले. तर या प्रकरणी yawal पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक प्रदीप ठाकूर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक मोहसिन खान करीत आहे.